लय महत्वाचं म्हणजे लय महत्वाचं म्हणजे लय महत्वाचा घटक आहे. लक्षात ठेवा. ओके, चला, आपल्याला सगळ्यात महत्वाचा घटक समजून घ्यायचा आहे संख्या. संख्यामध्ये आपल्याला बघायचं आहे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. आपल्याला नेहमी परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या म्हणजे काय याची नेहमी अडचण येऊन जाते. मग ही परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या जर समजून घ्यायची असेल तर आपल्याला इतर ज्या काही संख्या आहेत त्या अगोदर संख्या समजून घेणं गरजेचं आहे. परंतु मग ह्या संख्या समजल्यानंतर परिमेय संख्या काय, अपरिमेय संख्या काय, त्यानंतर आपल्याला कळणं गरजेचं होतं. तर मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या समजण्याच्या अगोदर संख्या म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. याची व्याख्या तुम्हाला माहिती आहे. निसर्गातील, परिसरातील असलेल्या सर्व वस्तूची गणना करण्यासाठी, गणना करणे म्हणजे मोजणे, मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अंकास संख्या असं म्हणायचं. परिसरातील असलेल्या सर्व बाबी, सर्व बाबींची गणना करण्यासाठी जे अंक आपण वापरतो त्या अंकाला आपण संख्या असं म्हणत असतो. ठीक आहे. पुन्हा आपण शब्द वापरला परिसरातील. परिसर म्हणजे आपल्या आजूबाजूचा निसर्ग. परिसर म्हणजे आपल्या आजूबाजूचा निसर्ग. म्हणून या ठिकाणी तिची व्याख्या घेत असताना तुम्हाला काय सांगितलं? परिसरातील म्हणजेच आपण त्याला काय म्हणू शकतो? निसर्गातील असलेल्या वस्तू गणण्यासाठी किंवा मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संख्येला, अंकास संख्या असं म्हणायचं आहे. परिसर म्हणजे निसर्ग आला. तर त्या त्या ठिकाणी संख्या म्हणजे एन. एन एन काय सर? एन काय भानगडे? एन म्हणजे नंबर, नंबर म्हणजे संख्या. NUMBER, number म्हणजे संख्या. लक्षात राहील ना? नंबर, एन म्हणजे नंबर. असं कुठे एन लिहिले गेलं, एन म्हणजे नंबर गड्या, गणितामध्ये आलेला असेल त्यावेळेला. ओके, चला तर मग मी तुम्हाला परिसरातील म्हटलं म्हणजेच निसर्गातील म्हटलं. निसर्गातील असलेल्या वस्तू, पदार्थ, सजीव निर्जीव वस्तू पदार्थांना गणना करण्यासाठी वापरलेले अंक. म्हणून सुरुवातीला जी काही संख्या सुरुवात होती ती निसर्गातील, म्हणजेच एक पहिली संख्या होती ती नैसर्गिक संख्या. आणि कोणतीही संख्येची सुरुवात होते एकापासून. लक्षात येत आहे ना? एकापासून. मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, तुम्हाला किती घ्यायचं आहे ते तुम्ही नंबर्स तुम्ही घेऊ शकता. एन मांडले, एन म्हणजे नंबर. असंख्य, अनंत. नैसर्गिक संख्या हा अमर्यादित आहे, संपत नाही. नैसर्गिक संख्येतील सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोण आहे? एक. मोठ्यात मोठी सांगता येते का? नाही. सर्वात लहानात लहान नैसर्गिक एक अंकी नैसर्गिक संख्या सांगा म्हटलं तर ती तुम्हाला सांगावं लागेल एक. मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगा म्हटलं तुम्हाला सांगता येणार नाही. ओके, ही नैसर्गिक संख्या. त्याच्यानंतर पूर्ण संख्या. कोणती संख्या आहे? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या मग निसर्गातील असलेल्या वस्तू, कारण अंकाची सुरुवात तर समजून झालेली होती की एक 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 दोनापासून ते नवापर्यंत. ओके, एकापासून ते नवापर्यंत एन अंकाची काही कन्सेप्ट कल्पना पूर्ण होत नव्हती.
ठीक आहे ना? याची कन्सेप्ट पूर्ण होत नव्हती, मग शून्याचा शोध लागला. मग कशा शोध लागला? शून्याचा. शून्याचा शोध लागल्यानंतर मग ते झाले 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे असे एकूण झाले 10 अंक झाले. हे किती अंक झाले? 10 अंक झाले. मग ह्या 10 अंकाच्या व्यतिरिक्त जगाच्या म्हणजे जगाच्या म्हणजे धर्तीवरती किती मोठ्यात मोठी संख्या घ्या, ती या संख्येच्या व्यतिरिक्त ती संख्या राहत नाही. ह्या संख्या किती आहेत? 10 संख्या आहेत. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. मग हे जे काही अंक आहे 0 ते 9 हे 10 अंक आहे. 10 अंक हे गणण्यासाठी, मोजण्यासाठी याचा वापर होतो. म्हणून याला गणना अंक, गणना अंक किंवा दशमान पद्धतीचे अंक, दश आहे ना हे?
हो सर.
दशमान पद्धती, याला दशमान पद्धतीचे अंक सुद्धा असं या ठिकाणी असं म्हणायचं, दशमान पद्धतीने गणना करणे असं त्याला या ठिकाणी आपण म्हणत असतो. 10 अंक आहे म्हणून या ठिकाणी जी संख्येची पूर्ण, कारण काय आलं की नुसतं 1 ते 9 पर्यंत संख्याची जी काही आपली गोळाबेरीज करायची ती पूर्ण होत नव्हती, म्हणून शून्याचा शोध लागला. म्हणून 0 ते 9 पर्यंत हे अंक घेऊन ती संख्या झाल्या, मग पूर्ण संख्या झाली. ती संख्या काय झाली? पूर्ण. नैसर्गिक संख्या 1 पासून अनंत, तसंच पूर्ण संख्या 0 पासून अनंत. लक्षात ठेवा, तुम्हाला जर विचारलं की बा पूर्ण संख्या सर्वात लहानात लहान पूर्ण संख्या कोणती म्हटलं, तुम्ही सांगणार 0. मोठ्यात मोठी संख्या सांगता येणार नाही. त्याच्यानंतर पुन्हा पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्येची कन्सेप्ट सुरू झाली. त्याच्यामध्ये नैसर्गिक संख्या पण आल्या, त्याच्यानंतर पूर्ण संख्या पण आल्या. परंतु जेव्हा मी तुम्हाला उदाहरण वारंवार देत असतो की बा माझ्या खिशामध्ये 10 रुपये होते, चालता चालता मी रुमाल काढताना माझ्या खिशातून 10 रुपये पडाले, म्हणजे काय झाले? ते कमी झाले. कमी झाले म्हणजे वजा झाले, बरोबर आहे. माझा एक मित्र होता, माझ्याकडे 10,000 रुपये होते, माझ्या मित्राला 10,000तून 5,000 रुपये दिले, म्हणजे 5,000 रुपये कमी झाले, वजा झाले, मायनस झाले, हे की नाही? मग हे ज्यावेळेस आपल्याला दाखवायचं असेल त्यावेळेस वजा ही कन्सेप्ट पुढे आली, मायनस ही संख्या पूर्ण आली, कमी कमी दाखवण्यासाठी, कारण काहीतरी संख्या आहे कोणाला दिल्या जाणार आहे, बरोबर आहे, किंवा हरवल्या जाणार आहे. काहीतरी व्यवहार होत असताना आपल्या कडील असलेली जी काही मुद्दल मूळ रक्कम आहे ती ज्यावेळेस ती कमी होत असते, ती कमी होत असताना तिला आपण वजा किंवा मायनस किंवा कमी झालेली आपल्याला दाखवायची असते, बरोबर आहे का? मग ज्यावेळेस मग हे सगळं पूर्ण झाल्यानंतरच आपलं जे काही अंकगणितीय जे काही सगळ्या क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, यानुसारच त्या पूर्ण होणार होत्या. म्हणून त्या ठिकाणी पुन्हा डबल त्याच्यामध्ये पूर्णांक संख्येमध्ये वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, वजा 5, वजा 6, ह्या अशा अनंत, या पण अनंत आहेत, ह्या किती असू शकतात, ह्याही पूर्ण होत नाहीत. त्यामुळे या पूर्णांक संख्येमध्ये काय आलंय, ए म्हणजे पूर्ण नैसर्गिक संख्या आली, पूर्ण संख्या आली आणि या ठिकाणी वजा 1, 2, 3, 4, 5 म्हणजे वजा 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 वजाची कन्सेप्ट त्यात आलेली आहे. या सर्व मिळून तयार होणाऱ्या संख्या पूर्णांक संख्या. त्याच्यानंतर अपूर्णांक संख्या.
पुन्हा अपूर्णांक संख्या म्हणजे या ठिकाणी नैसर्गिक संख्या पण आली, पूर्ण संख्या पण आली, पूर्णांक संख्या पण आली. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 1 अंश 2 छेद 4, 1 अंश 4 छेद, 3 अंश 4 छेद, अशा अनेक काही संख्या खालीवर वेगवेगळ्या असू शकतात. म्हणजे अपूर्ण म्हणजे या ठिकाणी काय आहे समजा 1 अंश 4 म्हणजे या ठिकाणी 1 अंश 2 छेद म्हणजे दोनामधला एक भाग पूर्ण आहे का? नाही. या ठिकाणी चारामधला एक भाग पूर्ण आहे का? नाही. या ठिकाणी चारामधले तीन भाग म्हणजे एक भाग राहिला पूर्ण व्हायला. म्हणजे हे जे काही अपूर्ण आहे आणि या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी नाव म्हणजे सातामधला या ठिकाणी बघू, याचा डबल इकडे लक्ष द्यायचं या ठिकाणी या संख्येमध्ये अपूर्णांकामध्ये. मग अपूर्णांक काय असतात? अंशाधिक अपूर्णांक असू शकतात आणि छेदाधिक अपूर्णांक, छेदाधिक अंशाधिक म्हणजे छेदाधिक म्हणजे छेद मोठा असणे. या बाय इथं छेद मोठा आहे, इथं अंश मोठा आहे, इथं छेद लहान आहे. हा अंशाधिक अपूर्णांक झाला. हा अंशाधिक म्हणजे याचा अंश मोठा आहे, या ठिकाणी छेद मोठा आहे, मग हा छेदाधिक अपूर्णांक झाला. या ठिकाणी अंश मोठा आहे, हा अंशाधिक अपूर्णांक झाला. ज्याचा अंश मोठा तो अंशाधिक, ज्याचा छेद मोठा तो छेदाधिक. हे त्याच्यामध्ये समावेश होतो त्या संख्येत. पुन्हा पुन्हा 0.3 किंवा पॉईंटमध्ये येणारं जे उत्तर असेल, पॉईंटमध्ये येणारं जे उत्तर असेल म्हणजे जे जे पॉईंटमध्ये येणारं जे उत्तर असेल ते कशाचे उदाहरण असेल? ते अपूर्णांकाचे उदाहरण असेल. कशाची उदाहरणं असतील? अपूर्णांकाची उदाहरणं असतील. लक्षात ठेवा. इथं 0.3, 0.1, 0.27 किंवा मग 2.1 अंश 5 छेद, 4 अंश 5 छेद, ठीक आहे, 2.4 अंश 5 छेद, अशा स्वरूपाच्या जरी काही संख्या दिसत असल्या तरी समजून घ्या त्या संख्या कोणत्या आहेत? अपूर्णांक संख्या आहेत. बरोबर आहे का? अपूर्णांक संख्या. आता येऊया महत्वाच्या आपण परिमेय संख्या. आता महत्वाचं आहे परिमेय संख्या. आता ह्या सगळ्या आपल्या नैसर्गिक संख्या कळाल्या, पूर्ण संख्या कळाल्या, पूर्णांक संख्या कळाल्या, अपूर्णांक संख्या कळाल्या. आता येऊया आपण परिमेय संख्या काय आहे. आपले गोंधळ होतो परिमेय आणि अपरिमेय संख्येमध्ये आपला गोंधळ होतो. ठीक आहे, परिमेय आणि अपरिमेय संख्येमध्ये आपला काय होतो? गोंधळ होतो. मग या ठिकाणी परिमेय संख्या जर म्हटली, आता समजा या ठिकाणी किती नंबर आलेली ती आपल्या इथं या ठिकाणी आली 5 नंबर आली, 5 नंबर. म्हणजे याच्यामध्ये वरच्या चारही संख्या आहे की नाही आहे? आहे. जसे की आपण नैसर्गिक संख्या घेतली, त्याच्यानंतरची पूर्ण संख्या घेतल्यानंतर त्याच्यामध्ये नैसर्गिक संख्या पण आली होती, बरोबर आहे का नाही? या नैसर्गिक पूर्ण नैसर्गिक संख्या पण आली, पूर्ण नैसर्गिक संख्या या 1 2 3 4, त्यानंतर 0 त्यात ऍड झाला. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या होती, म्हणजे या पूर्णांक संख्येमध्ये नैसर्गिक संख्या पण आल्या आणि पूर्ण संख्या पण आल्या. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये वजाची कन्सेप्ट आली, वजा त्याच्यामध्ये येऊन गेला.
त्याच्यानंतर अपूर्णांक संख्या बघितल्या. अपूर्णांक संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या पण आल्या, पूर्ण संख्या पण आल्या, पूर्णांक संख्या पण आल्या. आणि त्याच्यानंतर काय आलं? 1 अंश 2 छेद 4, 1 अंश 4 छेद, किंवा मग असं असेल 5 अंश 3 छेद 2 छेद वगैरे वगैरे असं खाली काय असेल या असं. पुन्हा या अपूर्ण संख्या या ठिकाणी आले 0.3 किंवा 1.27 किंवा 2.4 अंश 5 छेद अशी काही संख्या आलेली असेल तर समजून घ्यायची ती कोणती संख्या आहे, ती अपूर्णांक संख्या असेल. आता परिमेय, सर्वात महत्वाचा एक घटक सांगायचा राहून गेला त्या ठिकाणी परिमेय. आणि या ठिकाणी परिमेय संख्येमध्ये सर्वात महत्वाचा एक घटक काय सांगून गेला की बाबा आपल्याला या ठिकाणी पी भागीला क्यू असं असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी काय आहे? पूर्ण संख्या असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पी भागीला 0 नको किंवा मग 1 भागीला 0 नको. या ठिकाणी 0 भागीला 1 चालेल, खाली 0 भागीला नको परिमेय संख्येमध्ये. जसे की आपण परिमेय संख्येमध्ये आपण संख्या बघितल्यात ना, या ठिकाणी परिमेय संख्येमध्ये संख्या फक्त खाली भागीला काय नको या ठिकाणी आपला 0 नको, कुठेही खाली 0 ही संख्या नको, त्यावेळेस त्या परिमेय संख्या होत नाही. एक लक्षात ठेवायचं, काय नकोय खाली 0 नको, वरती 0 आला चालेल परंतु खाली छेदस्थानी काय नको आपल्याला 0 नकोय संख्या. मी या ठिकाणी एक आवर्ती रूप मांडलेलं आहे. या ठिकाणी काय मांडले? आवर्ती. जसे मी तुम्हाला वारंवार म्हणत असतो, आता वारंवार म्हणत असतो म्हणजे या ठिकाणी मी काय केलं, समजा इथे एक उदाहरण लिहिलंय 1 भागीला 3 आवर्ती रूप. मी म्हणत असतो भाग तुम्हाला, मी वारंवार भाग देत असतो, तुम्हाला मी काय म्हणत असतो की बा एखादी संख्या किती असेल तुम्ही भाग द्या. मी तुम्हाला भाग देत असताना म्हणत असतो 2 दशांश स्थळापर्यंत भाग द्यायचा. किती दशांश स्थळापर्यंत? 2 दशांश. कारण तेवढं 2 दशांश स्थळापर्यंत, कारण की मग ते नंतर वही संपणारी नसते. हे आवर्ती शब्द वापरला मी. भाग देणे संपत नसतं, मग वया संपा, वया घ्या संपतील, वया घ्या संपतील. तसं की आता मग या ठिकाणी एक उदाहरण घेतलंय, 1 अंश 3 छेद घेतले. आता म्हणजे 1 भागीला 3, ठीक आहे, 1 भागीला घेतला आपण 3, 1 भागीला आपण घेतलंय 3. आता भाग देतोय मी. हा, आता काय केलंय, भाग दिलेला आहे, भाग दिलेला आहे. एकाला भाग जात नाही, भाग दिले 1 1 0 0 घेतलं 1. मग आता एकाला भाग जात नाही, इथं घेतलं 0, इथं 0 घेतलं, मग इथं घेतलं पॉईंट दिलं. ओके. त्याच्यानंतर घेतला 3 3 3 3 9, किती उरला 1, भाग जात नाही म्हणून घेतलं. पुन्हा 3 3 9 उरला 1, भाग जात नाही म्हणून 0 घेतलं. पुन्हा 3 3 9, भाग जात नाही, एक गेलं, 10 9 गेले, खाली उरला 1, पुन्हा घेतलं 0, पुन्हा 3 3 9.
असं आता वही संपणार आहे का नाही संपणार आहे? संपणार आहे. किती करत जा, एक उरणार आहे द्या शून्य, एक उरणार आहे द्या शून्य, एक उरणार आहे द्या शून्य. परंतु यामध्ये जो भाग दिला जातोय याच्यामध्ये तुम्हाला मी काय म्हटलंय लक्षात ठेवा, परिमेय संख्यामध्ये या वरच्या सगळ्या संख्या आल्या, नैसर्गिक संख्या आल्या, पूर्ण संख्या आल्या, पूर्णांक संख्या आल्या, अपूर्णांक संख्या आल्या. पुन्हा त्याच्यामध्ये आवर्ती रूपाच्या संख्या असतात. आवर्ती रूप म्हणजे वारंवार सारखं येणारं रूप. आता बघा या ठिकाणी 3 3 3 3 3 3 3 3 झालंय ना. अशा ज्यावेळेस संख्या त्यात येत असतील आवर्ती रूपाच्या सारख्या सारख्याच बरं का, हे 3 3 3 3 यायला पाहिजे, किंवा 4 4 4 4 किंवा 5 5 5 5 किंवा 6 6 6 6 असं जर येत असेल, किंवा 1 2 3 1 2 3 1 2 3 किंवा 4 5 6 4 5 6 7 8 9 7 8 9 7 8 9 किंवा 1 2 1 2 1 2 1 2 1 2 अशा रूपात जर समजून घ्या वरती उत्तर येत असेल दशांश रूपाच्या नंतर तरी समजून घ्या ती कोणची संख्या आहे, परिमेय संख्या आहे, हे लक्षात ठेवा. परिमेय संख्या, परिमेय संख्यामध्ये ह्या सगळ्या वरच्या आल्या, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या आणि त्याच्यानंतर आवर्ती रूपाच्या असलेल्या सगळ्या संख्या. लक्षात येतंय? हो. आता जाऊयात अपरिमेय संख्याकडे. हा एक महत्वाचा घटक आहे. आता पुन्हा ह्या अपरिमेय संख्येमध्ये पुन्हा मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की पूर्ण संख्यात नैसर्गिक संख्या आली, पुन्हा पूर्णांक संख्यामध्ये पूर्ण संख्या नैसर्गिक संख्या आली, तसं याच्यामध्ये या ठिकाणी अपरिमेय संख्येमधला हा कार्यक्रम जरा वेगळाच, इथं तो भाग काही बसत नाही. याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, एकदम लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी समजून घ्या वर्गमुळात अपरिमेय संख्येकडे लक्ष द्या. आता अपरिमेय संख्येकडे आता लक्ष द्या. काय दिले, वर्गमुळात 2 ची किंमत आहे बघा, वर्गमुळाचं चिन्ह आहे, वर्गमुळात 2 तिची किंमत येते 1.4142135. वरचं काहीतरी या ठिकाणी दशांश रूपानंतरची जे काही संख्या आहेत त्या सारख्या दिसतात का? नाही. जसं की इथं 3 3 3 3 दिसत होतं, इथं काहीतरी सारखं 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 दिसू राहिलं का? जसं मी तुम्हाला म्हटलं की बा इथं 4 1 4 4 1 4 4 1 4 1 जरी आलं असतं तरी आवर्त रूप झालं असतं. इथं तसं येत नाही, इथं सगळं वेगळं वेगळं येतं. इथं 1.1442135 हे वेगळं दिसायला लागलं.
या अशी काही वेगळी संख्या दिसत असेल तर समजून घ्यायची ती अपरिमेय संख्या.
परिमेय संख्या.
तसंच वर्गमुळात 3ची किंमत पण तशीच येते, वर्गमुळात 5ची, वर्गमुळात 6ची. त्यानंतर हा पाय आहे, गणिती भाषेमध्ये पाय आहे.
पाया.
पायाची किंमत जर म्हणलं, या पायाची किंमत जर म्हणलं तर 22 अंश 7 छेद होते, 22 अंश 7 छेद.
सात छेद. सात छेद.
ठीक आहे. मग या 22 अंश म्हणजे मी लिहिलं या ठिकाणी 3.1428. ते म्हणा सर 22, या पायची किंमत 22.7 कसं, मग हे कसं आलं? तर आपण जर इथं जर घेतलं 22 भागेला जर 7 घेतलं, बघा बरं काय ते 7 सांगा मला मला भाग भाग 7 त्रिक 21.
सात त्रिक 21.
ओके चला एक उरला आहे ना, 0. मग इथे घेतला 0, इथे 0 घेतला म्हणजे दिला पॉईंट.
पॉईंट.
पुन्हा 7 1 7.
7.
ओके, 7तून 10 गेले, खाली उरले 3, इथं दिला 0.
3.
मग 7 किती 28, हा सांगा 7 चौक 7 चौक 28, बरोबर.
सात चौक 28. 28.
इथं उरले 2, इथं घेतलं 0. पुन्हा काय देऊ, 7 दुने 14, हे घेतले 14, केली वजाबाकी, किती उरले 6.
14.
बघा बरं इथपर्यंत येऊ राहिलं, इथपर्यंत तरी आले का 1.4 1 3.142, 3.142. पुन्हा 8चा भाग बसू शकतो. इथं जर 6 घेतले, 6 वर इथं 0 दिलं, हा 7 8 56, म्हणजे 56 आपण घेऊ शकतो.
सात आठ 56.
म्हणजे या ठिकाणी पायची जी काही किंमत आहे ते 22.7 आहे, जसं की ही बघा, तरी पण मग याच्यामध्ये काही सारखेपणा येऊ राहिला की इथं पण वरती काही असं.
नाही.
अशा ज्यावेळेस काही संख्या असतील त्यावेळेस समजून घ्यायच्या त्या अवर्ती.
परिमेय.
हे काय आवर्ती आहे, आणि दुसऱ्या काय राहतील अवर्ती किंवा अनावर्ती, की ज्या त्याच्यामध्ये या ठिकाणी आलेल्या दशांशच्या नंतरच्या ज्या काही संख्या असणार आहे त्या सारख्या नसणार, त्या म्हणायच्या अपरिमेय संख्या, लक्षात ठेवा.
ते सारख्या नसणार. परिमेय संख्या.
तसंच याचा पण तसंच आहे, याला आपण 67ला जर भाग दिला, हा आता या ठिकाणी 67ला भाग दिल्यानंतर या ठिकाणी हे परिमेय संख्या अपरिमेय संख्या होते, या स्वरूपातल्या आहे, लक्षात ठेवा. या स्वरूपात. मग आज आपल्याला या ठिकाणी हा वास्तव संख्या, आता वास्तव संख्येचं काय आहे, या सगळ्यांना या सगळ्या जांगड गुत्ता याच्यात घालून द्यायचा, हा सगळा जांगड गुत्ता, सगळं नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या, या सर्व संख्या जर टाकल्या, ज्याही संख्या येतील त्या सर्व संख्या काय असतील, वास्तव संख्या असतील.
संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या. वास्तव संख्या.
मला असं वाटतंय हा जो काही भाग आहे हा भाग तुम्ही एकदा जर समजून घेतला आणि समजून जर लिहिलं की अरे हे असं असं असतंय, तर तुम्हाला परिमेय आणि अपरिमेय संख्या ह्या कळाल्या. म्हणजे ह्या ठिकाणी आवर्ती असेल आणि या ठिकाणी अनावर्ती असते. हे काय असते, अनावर्ती, अनावर्ती संख्या म्हणजे ज्याच्यामध्ये सारखेपणा नसतो.
नाही तो.
लक्षात येत आहे?
थांबायचं मग. संख्या व संख्येचे प्रकार म्हणजे या ठिकाणी जी काही संख्या आहे म्हणजे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या, त्यातल्या असलेल्या संख्या व संख्येचा प्रकार तुम्हाला कळाला असं समजायचं. आज आपण काय काय पाहिलेलं आहे आपण आज या ठिकाणी संख्यामध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या पाहिलेली आहे.